आज मला खूप आनंद होत आहे. मी एक लहान डान्सर एवढ्या मोठ्या व्यक्तीला ट्रिब्यूट करत आहे, ते म्हणजे महाराष्ट्र पुणे पोलीस हडपसर पोलीस स्टेशनचे detection branch Shri Amit sir Kamble.
आपल्यासारखा पोलीस जोवर वर्दीत आहे तोवर ठीक आहे, वर्दी नसली आपल्यासारखा टेरर कोण नाही.
आज से शहर में गुंडागिरी बंद, सिर्फ पुलिसगिरी चलेगी, सिर्फ पुलिसगिरी.
आला रे आला सिम्बा आला, आला रे आला सिम्बा आला.
संपूर्ण देश थांबला, पण तू थांबला नाहीस. या संकटापुढे तू वाकला नाहीस. आमच्यासारखा तू सुद्धा ही लढाई लढत आहेस, स्वतःच्या जीवाची पर्वा न करता देशाला स्वच्छ आणि सुरक्षित ठेवत आहेस. महाराष्ट्र पोलिसाच्या प्रत्येक सैनिकाचा तुला मनापासून सलाम.